नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. काल मावळचे आमदार सुनील शेळके, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक, नगरसेविका यांच्या उपस्थितीत लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी पत्रकारांना निमंत्रण न करता शहरातील विकास संदर्भात आढावा बैठक घेतली. यात उपजिल्हा रुग्णालय पार्किंग, भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण असे एक नाही अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. त्या सर्व मुद्द्यांमागील राजकारण याबद्दल खुलासेवार पत्रकार परिषद आज रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी येथील हॉटेल एक एव्हियनमध्ये घेतली. पाहूया याबाबतचा विशेष रिपोर्ट.
आठवले गटाच्या वतीने काल नगर परिषद लोणावळा नगर परिषदेमध्ये जी विद्यमान आमदार साहेबांनी जी आढावा बैठक घेतली, या बैठकीसंदर्भात आपलं म्हणणं मांडण्यासाठी आज आपल्या इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांतजी वाघमारे साहेब, तसेच मावळ तालुका अध्यक्ष लक्ष्मण भालेराव, तसेच पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस गणेशजी गायकवाड, तसेच लोणावळा नगर परिषदेचे माजी नगर उपनगराध्यक्ष दिलीपजी दामोदरे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मालनताई बनसोडे, तसेच लोणावळा शहर महिला आघाडीच्या रोहिणी रोहिणीताई रोहिणीताई देसाई, मावळ तालुक्याचे मुख्य सचिव अशोक सरवदे, मावळ तालुका युवक आघाडीचे अंकुश अध्यक्ष अंकुश सोनवणे, तसेच कार्यकर्ते लोणावळा शहर युवकाचे अध्यक्ष सागर चव्हाण हे सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत.
लोक महाराष्ट्र.
मी सर्वांच्या वतीने पत्रकार बांधवांचं धन्यवाद करतो की आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलेले आहात. आपण मी आपल्याला विनंती करतो की या पत्रकार परिषदेला सुरुवात करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे काम चालू आहे. त्याच बाजूला लागून डॉक्टर बाबासाहेब दाभोळकर हॉस्पिटल, जे आपलं पूर्वीचं हॉस्पिटल होतं, त्या जागी जिल्हा उपरुग्णालय सुरू करण्याच्या दृष्टीने बांधकाम चालू आहे. काल आमदार सुनील शेळके यांनी आढावा बैठकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला की भविष्यामध्ये या हॉस्पिटलला पार्किंगची अत्यंत गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोणावळ्यातील नागरिकांनी विचार करावा. या वाक्याचा अर्थ नेमका उलगडत नाही की आमदार आमदार महोदयांना त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम चालू आहे ते त्यांना मान्य नाही का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी तीस वर्षापूर्वी नगरपालिकेने बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी उभा केला. त्यावेळी देखील नगरपालिकेचं बाबासाहेब डहाणूकर हॉस्पिटल होतं आणि हॉस्पिटल आणि पुतळ्याच्या जागेमध्ये फार मोठं अंतर त्या ठिकाणी असताना त्यावेळी कोणी आक्षेप घेतलेला नाही. परंतु जिल्हा उपरुग्णालय बांधण्याच्या दृष्टिकोनातून ज्या हालचाली सुरू झाल्या, शंभर बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याप्रमाणे भूमिपूजन झालं. त्यावेळी आमदार सुनील शेळके यांनी लोणावळ्यातल्या लोकांची बैठक का घेतली नाही? त्या ठिकाणी हॉस्पिटल करायचं होतं तर खरं तर सर्व लोणावळेकर नागरिकांना त्या ठिकाणी एकत्रित बोलून त्याचा आराखडा दाखवायचा होता. आज तुम्हाला पार्किंगची व्यवस्था भेडसावते म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुम्हाला तुमचा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध आहे आणि अनेक वेळा अधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये बैठकीमध्ये मुद्दा मांडला. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शिष्टमंडळासोबत चर्चा करताना मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आमच्या पुढे असा एक प्रस्ताव ठेवला की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पुढे जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करता येते का बघा. ते म्हटले ही माझी सक्ती नाही, हा एक तुमच्या पुढे एक विचार आम्ही ठेवलेला आहे. आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये असा दुजाभाव करणं खरं तर या गोष्टीचा मी पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.